हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज दोघं सोबत आम्ही व्हिडिओ बनवतोय. तर आज एक रेसिपी शेअर करणार आहे. तर आज संडे, त्याच्यामुळे आम्ही घरच्या घरी सँडविच बनवत आहोत. तर कशा पद्धतीने बनवते, तर चला वळूया आपण कृतीकडे. तर हे तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतील काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर चला.
सो फ्रेंड्स, इथं आपली रेसिपीला सुरुवात झालेली आहे. तर रविवार होता आणि त्यामुळे आम्ही आदल्या दिवशीच उद्या नाश्त्याला काय बनवायचा हा विचार केला. तर सॉसेस वगैरे घरात शिल्लक होते, त्यामुळे मग हे बोलले की आपण सँडविच करूया. तर बाहेरचं खाण्यापेक्षा घरात सगळं साहित्य होऊन आणि सगळे आपले घरदार सगळं मुलं वगैरे मिळून आपण खाऊ शकतो. तेच जर आपण बाहेर खायला गेलं तर एक सँडविच पन्नास रुपयाला, असे किती आपले पैसे खर्च होतील. तर म्हटलं घरच्या घरी आपण सँडविच बनवूया. म्हणून आदल्या दिवशी शनिवारीच मार्केटमधून येताना यांनी सगळं जे काही लागणारं साहित्य होतं ते सगळं घेऊन आले. तर बाकी सॉसेस वगैरे सगळे घरी होते, चीज वगैरे सगळं आणलेलं होतं आम्ही डीमार्टमधूनच. तर फक्त लागणार होतं ते म्हणजे आपल्या पालेभाज्या, जे काही भाज्या लागणार होत्या, काकडी, हिरवी ढोबळी मिरची किंवा सिमला मिरची पण म्हणतात, आणि टोमॅटो संपले होते. तर ते आणि सँडविचचा जो काही आपला पाव मिळतो तो हा ब्रेड, सँडविचचा ब्रेड आणायचा होता आणि बटर, इतकंच साहित्य बाहेरून आणायचं होतं. नाहीतर बाकी सगळे सॉसेस वगैरे सगळं जे काही होतं ते सगळं घरी होतं. तर शनिवारी हे रात्री रिक्षा व्यवसाय करून घरी येताना सगळं मार्केटमधून सामान घेऊन आले आणि त्यानंतर मग रविवारी सकाळी उठून माझी तयारी चालू झाली, ती म्हणजे नाश्त्याची. तर नाश्ता स्पेशल असा असणार आहे टोस्ट सँडविच किंवा व्हेज सँडविचसुद्धा आपण असाच खाऊ शकतो तयार करून. तर आता इथे मी ब्रेडची स्लाईस घेतलेली आहे, त्याच्यावर सॉस लावलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्या भाज्या वगैरे जे काही सिमला मिरची, कांदा, त्यानंतर टोमॅटो, काकडी सगळे थर लेअर लावून घेतलेले आहेत आणि मग त्याच्यावर चीज किसून घातलेला आहे. भरपूर असा चीज घातलेला आहे. अर्णवला तर खूप आवडतं सँडविच, पिझ्झा. तर पिझ्झा पण आपण बनवणार आहोत, त्याची पण रेसिपी तुम्हाला लवकरच येईल ज्यावेळेस बनवेल तेव्हा. तर लवकरच मी बनवायचा प्रयत्न करेन. तर पिझ्झा बेससुद्धा आम्ही होलसेलमधून आणलेला आहे, तर ते सुद्धा आम्हाला तीस रुपयाला पॅकेट, त्यामध्ये पाच पिझ्झा बेस आहेत. तर आणि हे जे ब्रेडची स्लाइसचं जे पॅकेट आणलेलं आहे हे पासष्ट रुपयाला आम्हाला होलसेलमध्ये मिळालेलं आहे. तर आता वरच्या स्लाइसलासुद्धा ब्रेडच्या टोमॅटो केचप लावून घेते आणि थोडंसं मेयोनीज सॉससुद्धा लावून घेतलेला आहे. तर आम्ही ना नाश्ता बनवताना हे मी दोघे मिळून आम्ही नाश्ता बनवत होतो. तर आम्ही वेगवेगळं असं ट्राय करत होतो. तर एका सँडविचमध्ये मेयोनीज सॉस घालून किंवा दुसऱ्या सँडविचमध्ये थोडीशी मॅगी मसाला ॲड करून, त्यानंतर परत तिसरा बनवला, त्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला टाकून, असं वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही टेस्ट बघत होतो की कशा पद्धतीने होते. तर आपली जी ब्रेडची स्लाय लेअर सगळं तयार झालेलं आहे. तर वरच्या बाजूलासुद्धा मी बटर लावून घेते आणि गॅसवर तवासुद्धा ठेवलेला आहे, तव्यालासुद्धा बटर लावून घेणार आहे. खालची बाजू तव्यावर ठेवायची आहे आणि वरच्या बाजूलासुद्धा बटर लावून घेतलेला आहे, जेणेकरून पल परतल्यानंतर ती पण बाजू चांगली छान अशी खरपूस भा भाजली जाईल. तर बघू शकता मी कशा पद्धतीने करते. तर याच्यामध्ये आता मी सँडविच ठेवून दिलेला आहे. तर आपला आता थोड्या वेळातच रेडी होईल टोस्ट सँडविच. तर तुम्हीसुद्धा नक्की घरी ट्राय करून बघा एकदा आणि कसा वाटला नक्की सांगा. जर रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा. त्यानंतर चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करा आपल्या चॅनलला. तर बघू शकता अशा पद्धतीने आपले सँडविच तयार झालेलं आहे. तर आता हे सँडविच मी यांना यांना टेस्ट करायला देणार आहे कशा पद्धतीने झाले. तर इथे पिझ्झा कटर आहे आणि या पिझ्झा कटरने आम्ही आता सँडविच कट करून घेते. त्यानंतर सॉसेस वगैरे देऊन यांना मी सर्व करायला लावणार आहे. तर बघू शकताय मस्त असं झालेलं आहे.
तर आता सँडविच यांना दिले खायला, बघूया आपलं टेस्ट कशी झाली सँडविचची. तर आता हे सॉसेस बरोबर घेतील. बास की कडबा सपवत असा सगळा
सगळं
ए शपायचा
आणले कशाला?
कैसा हुआ? झालाय काय?
मस्त आला.
जमलं काय?
जमलं. तुम्ही बी खावा सगळेजण.
सो फ्रेंड्स, आता इकडे बघू शकताय आमचे आहोंनी सुद्धा सँडविच बनवलेलं आहेत. ही कोणती नवीन पद्धत?
नवीन कुठली जुनीच पद्धत.
चाट मसाला कोण टाकतंय?
मग त्यात ह्याच्यात टाकत नाही चाट मसाला
आपल्याला नाही माहिती.
तो हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज आम्ही सँडविच करावले सगळेजण, मी आणि माझी मिसेस. तर आज आम्ही सँडविच केलेलं आहे. तर बघा इथं बघा हे सँडविच केलेलं इथे एक आहे. तर अशा पद्धतीने आम्ही घरात नाश्ता सकाळचा केला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटते लाईक करा चॅनलला आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
तर आपला रेडी आहे टोस्ट सँडविच. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की सांगा. तर इथेच मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय बाय.